अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे शत्रुबाधा शत्रुपीडा दूर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात शत्रूचा त्रास आहे. बऱ्याच वेळा हा शत्रू आपल्या घरातला असतो, बऱ्याच वेळा हा शत्रू आपल्या नात्यातला असतो, बऱ्याच वेळा हा शत्रू आपल्या अत्यंत जवळचा असतो. बघा, जर तुमचा शत्रू तुम्हाला सतत अपमानित करत असेल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला अपयश आणत असेल, प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला जर काही नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करत असेल, तांत्रिक मांत्रिक बाधा करून तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असेल, चार लोकांमध्ये तुम्हाला अपमानास्पद वागणूक देत असेल, तर असा शत्रू आपल्या आयुष्यातून दूर करणं, अशा शत्रूला त्याची लायकी दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. कुठलाही शत्रू असेल तो वाईटच असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो केल्यानंतर तुमच्या आयुष्यात, तुमच्या कुटुंबात, तुमच्या घरात कितीही मोठा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, तुम्हाला कितीही हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असेल, बघा तो शत्रू पूर्णपणे शांत होईल, तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर होईल, तुम्हाला होणारा त्रास कुठेतरी कमी होईल, हळूहळू तो त्रास जो आहे तो पूर्णपणे संपून जाईल. जे काही तो तुमच्यावरती करण्याचा प्रयत्न करतोय किंवा तुम्हाला ज्या गोष्टींमधून तुम्हाला इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, हा एक उपाय केल्यानंतर तो जे काही विचार करेल किंवा जे काही करण्याचा प्रयत्न करेल ते सगळं त्याचं त्याच्यावर उलटेल. आज जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो फक्त आणि फक्त शत्रूचा नाश करण्यासाठी आणि शत्रुबाधा संपवण्यासाठी आहे. बघा, कुठल्याही अमावस्येला किंवा कुठल्याही शनिवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे काळ्या रंगाचं कापड. एक छोटंसं काळ्या रंगाचं कापड, काळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे. त्या वस्त्रामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला 7 चिमूटभर काळे तीळ घालायचे आहे. सफेद तीळ असतात आणि काळे तीळ असतात, यापैकी 7 चिमूट, चिमटीने 7 चिमूट काळ्या कापडावरती तुम्हाला तीळ घालायचे आहेत. ठीक आहे, 7 चिमूटभर काळे तीळ घातल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला पुन्हा 7 चिमूटभर काळी मोहरी घालायची आहे. बघा, काळं कापड, त्याच्यावरती तुम्हाला तीळ घालायचे आहेत आणि त्याच्यावरती 7 चिमूटभर तुम्हाला मोहरी घालायची आहे. दोनही वस्तू घातल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती एक लिंबू ठेवायचा आहे. जे लिंबू त्याच्यावरती तुम्ही ठेवाल ते लिंबू स्वच्छ असावं. ते लिंबू स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, थोडं सुकून घ्या आणि त्या लिंबाच्या वरती त्या व्यक्तीचं नाव लिहा.
काळ्या पेनाने किंवा स्केच पेनने लिहिलं, मार्करने लिहिलं, कोळशाने लिहिलं तरीही चालेल. फक्त काळ्या रंगाच्या कुठल्याही पेनाने त्या लिंबाच्या वरती त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव लिहायचं आहे. ठीक आहे. आता त्या व्यक्तीचं नाव लिहिल्यानंतर तुम्हाला त्या लिंबाला एक लवंग टोचायचं आहे. व्यवस्थित फुलवालं असणारं अख्खं लवंग त्या लिंबाला तुम्हाला टोचायचं आहे आणि हे लिंबूसुद्धा तुम्हाला त्या कापडामध्ये ठेवायचं आहे. आता या कापडाला घट्ट गाठ मारायची. ठीक आहे. आता लिंबाची तयार केलेली पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची, हाताची मूठ बंद करायचं. जो शत्रू तुम्हाला त्रास देतोय किंवा ज्याचा तुम्हाला सतत त्रास होतोय त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगते तो 21 वेळा म्हणायचा. ह्रीम क्लीम सर्व सर्व शत्रुनाशाय स्वाहा. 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 हा मंत्र 21 वेळा म्हणायचा. मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला लिंबू, काळी मोहरी आणि काळे तीळ असणारी ही काळ्या कापडातली जी पोटली आहे ती तुमच्या जवळ ठेवायची. तुम्ही तुमच्या स्वतःच्या कुठेही जवळ तुम्ही उपाय करताय, मुलांसाठी, पतीसाठी, कुणासाठी पण तुम्ही हा उपाय करत असाल तरी लक्षात ठेवा, ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायची आहे. कुठेही ठेवा, तुम्ही तिजोरीत ठेवा, कपाटात ठेवा, तुमच्या एखाद्या साडीखाली गुपचूप लपवून ठेवा, कुठेही ठेवा, झोपताय तिथे ठेवा. फक्त तुम्हाला एक 7 दिवस तुमच्यासोबत ही पोटली ठेवायची. किती? 7 दिवस. शनिवारी करताय, अमावस्येपासून करताय, अगदी कधीपासून पण तुम्ही केली तरी 7 दिवस तुम्हाला ही पोटली आपल्यासोबत ठेवायची आहे. तुम्ही समजा अमावस्येला हा उपाय केलाय आणि अमावस्येनंतर 8 दिवसात, 9 दिवसात शनिवार असेल तर तुम्हाला त्या शनिवारपर्यंत ही पोटली सोबत ठेवायची आहे. तुम्ही या शनिवारी हा उपाय केलाय तर पुढचा शनिवार येईपर्यंत, म्हणजे शनिवार गेल्यानंतर रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असं कमीत कमी 7 दिवस ही पोटली सोबत ठेवा. समजा हा उपाय जर तुम्ही गुरुवारी केला, गुरुवारी अमावस्या आली आणि तुम्ही गुरुवारी उपाय केला तर शुक्रवार आणि शनिवार 2 दिवस तुम्ही सोबत ठेवा. ज्या दिवशी, ज्या अमावस्येला किंवा ज्या शनिवारी तुम्ही उपाय कराल त्याच्या पुढचा जो शनिवार येईल, त्याच्या पुढचा जो शनिवार येईल तोपर्यंत ही पोटली आपल्यासोबत किंवा आपल्याजवळ आपल्याला ठेवायची आहे. आता जो कुठला पुढचा शनिवार येईल त्या दिवशी काय करायचं, हे काळ्या रंगाचं जे कापड आहे ते सोडायचं, खोलायचं, जिथे कुठे ठेवलं तिथून काढायचं, खोलायचं. आता काढल्यानंतर त्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव लिहिलेलं जे लिंबू आहे ते लिंबूसुद्धा बाहेर कापायचं, काढायचं. ते लिंबू बाहेर काढायचं, एक सुरी घ्यायची आणि त्या सुरीने ते लिंबाचे 2 भाग करायचे, 2 तुकडे करायचे. लिंबाचे केलेले 2 तुकडे, काळी मोहरी आणि काळे तीळ या सगळ्या गोष्टी पुन्हा त्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधायच्या.
फक्त कापड सोडायचं, लिंबू बाजूला काढायचं, कापायचं, दोन भाग झाल्यानंतर पुन्हा कापडात टाकायचं, गाठ मारायची आणि आता तयार केलेली पुन्हा ही काळ्या रंगाची जी पोटली आहे ती स्वतःवरून ओवाळायची. अँटी क्लॉकवाईज 7 वेळा, उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे. काही म्हणायचं नाही, काहीच नाही, फक्त स्वतःवरून 7 वेळा ओवाळायची, इकडनं 7 वेळा ओवाळायची. 7-7 वेळा अशी अशी ओवाळून झाली की त्याच्यानंतर जिथे कुठे वाहणारं पाणी असेल, नदी नालं असेल, ओहळ असेल, जिथे कुठे त्या ठिकाणी जायचं आणि त्या ठिकाणी जाऊन <clears throat> ही जी अर्ध अर्ध कापलेलं जे लिंबू आहे, कट केलेल्या लिंबाची जी पोटली आहे ही त्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची, सोडून द्यायची. आता यासाठी वाहतं पाणी खूप आवश्यक आहे. वाहतं पाणी तुमच्याकडे नसेल तर काय करा, एक बादलीभर पाणी घ्या, एखादा टब घ्या, त्याच्यामध्ये पाणी घाला, घराच्या बाहेर नेऊन ठेवा आणि पोटली जी आहे ती त्या पाण्यामध्ये टाका. एक अख्खा दिवसभर किंवा एक 4-5 तासभर तरी तुम्हाला ही पोटली त्या पाण्यातच ठेवायची आहे. त्यानंतर 4-5 तास झाले किंवा एक अख्खा दिवस उलटून गेला की हे पाणी जे आहे ते घराच्या समोर एखादं झाड असेल, कुठलं तरी काटेरी बिटेरी किंवा काहीतरी घाण जागा असेल, काहीतरी मोकळी जागा असेल जे सहसा कोणी येत नसेल, गटार असेल, तर अशा ठिकाणी बादलीभरचे पाणी आहे ज्यामध्ये टाकलेली पोटली आहे ती तिकडे टाकून द्या, सोडून द्या, फेकून द्या आणि त्यानंतर ती बादली आपल्या घरामध्ये आणून ठेवा. पण ज्यांना वाहतं पाणी आहे त्यांनी आवर्जून वाहत्याच पाण्यामध्ये ते सोडा. बघा, हा उपाय केल्यानंतर अवघ्या काहीच दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येईल. जो शत्रू सतत तुम्हाला अपमानित करत होता, तुमचे पाय खेचत होता, अपयश आणत होता, टोमणे मारत होता, त्रास देत होता, समाजात तुमची किंमत करत होता किंवा सतत तुम्हाला जे काही करत होता ते तुम्हाला त्रासदायक होतं, ते सगळं कुठेतरी नष्ट होईल. तुम्ही स्वतः सांगाल की मी हा उपाय केला आणि त्याच्यानंतर खरंच माझ्या आयुष्यातील शत्रुबाधा कायमची संपली. बघा, खूप साधा उपाय आहे. शास्त्रातील हा शत्रुबाधा दूर करणारा एकमेव सर्वात प्रभावी उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.